आप देख रहे हैं samaj hitoshi andolan YouTube channel.
मानवी मन हे क्षणात बदलते. कधी चांगले भाव तर कधी तिरस्काराचे भाव क्षणात निर्माण होते. शब्द हे खूप मोठे शस्त्र आहे. चांगले विचारभाव आनंद निर्माण करून जातात, उत्साह निर्माण करून जातात, आत्मविश्वास, प्रेरक शक्ती ऊर्जा देतात. याच उलट एखादा शब्द माणसाच्या असभ्यपूर्ण बोलीभाषेतील, वाणीतील, वागणुकीतून माणूस हा दुखावला जातो. कधी शब्द हे गुलाबाच्या काट्यासारखे टोचतात, तर दुसरीकडे गोड शब्द नेहमीच सलोखा प्रेम, मैत्रीचे संबंध, जिव्हाळा, सौम्यपूर्ण आनंद, साहसी, ध्येयाप्रती जागरूक, दृढनिश्चयी, प्रभावी व्यक्तिमत्व बनवून जाते. कधी कधी टोचणाऱ्या शब्दाने माणूस धैर्यवान, प्रबळ होतो, त्याचा स्वाभिमान जागृत होतो व तो जोमाने ध्येयाप्रती आपल्या गोल साध्य करण्यासाठी अनेक संकटाचा सामना करून आपले गोल प्राप्त करून यशस्वी होतो. या उलट एखाद्या व्यक्तीचा स्पष्टपणा मनाला टोचतो, त्याच वेळी राग येतो. पण जेव्हा आपण यशस्वीतेचे शिखर गाठत असताना ती व्यक्ती आपला खरा मित्र असल्याचे कालानुरूप व अनुभवातून त्याचा स्पष्टपणा किती योग्य होता हे कळते, तेव्हा वेळ निघून गेलेली असते. वेळ कधीच कोणासाठी थांबत नसते. म्हणून वेळेचे महत्त्व ओळखून आलेली संधी, अपॉर्च्युनिटीचे सोने करून घ्या. माणसे ओळख करण्यासाठी खूप काळ जावा लागतो, अनुभव, प्रशिक्षण घ्यावे लागते, कष्ट उपसावे लागते, तेव्हा कुठे प्रगतिशील शिक्षण प्राप्त करून आदर्श व्यक्ती बनता येते.
मनुष्य हा भावनिक आहे. तो राग करतो, कधी वेळप्रसंगी खूप प्रेम करतो, कधी प्रेम असल्याचे सोंगही करतो. मी तुझी खूप काळजी करतो असा विश्वास करायला पण कमी करत नाही. तो असाच वागतो. सत्यशोधक वृत्तीने आचरण करीत नाही. त्याला देखावा करायला आवडतं, आपले कौतुक ऐकायला आवडतं, गोल निश्चय करायला आवडतं.